नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त धडाकेबाज असे marathi bhashan बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठावर विराजमान असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय मान्यवर, तसेच माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथे राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. राजमाता जिजाऊ यांचा विषय या व्यासपीठाला मिळणे हे आपल्या सर्वांचे भाग्य आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की आजच्या या खास दिनी मला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल बोलण्याची संधी मिळाली. जिजाऊ एक स्त्री होती, जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची वीर पत्नी होती, जाधव घराण्याची लाडकी लेक होती, जाधव घराण्याची लाडकी लेक होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. या ओळी राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर हलकासा प्रकाश टाकतात. जिजाऊंबद्दल सांगायचे झाले तर ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर ते सत्यात उतरवण्यासाठी अनेक पराकाष्ठा केली, त्या म्हणजे मासाहेब जिजाऊ होय. भारतीय पुराणांमध्ये आदिशक्तीचा उल्लेख हा केलेला दिसतो. या आदिशक्तीचे वर्णन दर्शन सर्व जगाला राजमाता जिजाऊंच्या रूपाने घडले. अशा या महान राजमाता असलेल्या जिजाऊंचा जन्म महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव तर आईचे नाव महासाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. लहानपणापासूनच जिजाऊंना अन्यायाविरुद्ध भयंकर चीड होती.
अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी खेळण्याच्या वयात हाती तलवार आणि ढाल घेत युद्ध कौशल्य अंगीकृत केले. आपल्या महाराष्ट्रात अनेक वर्षापासून मुघल सत्ता ही चालून येत होती आणि दीनदुबळ्या जनतेला लुटत होती. मुघलांकडून होणारा गरीब रयतेवरचा अन्याय दूर करण्याचा विचार उराशी बांधून त्या पुढे वाढत होत्या. 19 फेब्रुवारी 1630 रोजी त्यांच्या पदरी शिवबा जन्मला. शिवबाच्या जन्मामुळे मासाहेब खूप आनंदी झाल्या. आपला पुत्र शिवबा आपण बघितलेले स्वराज्याचे स्वप्न नक्की पूर्ण करेल हे त्यांना ठाऊक होते. शिवबांना अगदी लहानपणापासूनच रामायण आणि महाभारतातील शौर्यकथा त्यांनी सांगितल्या. कथांबरोबरच तलवारबाजी, विद्या, कौशल्य, गनिमी कावा, घोड्यावर बसणे, तलवार फिरवणे, दांडपट्टा फिरवणे, भाला फेकणे, कुस्ती खेळणे अशा प्रकारच्या अनेक युद्धकला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवल्या. स्वराज्य स्थापनेचे हे बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेबाकडूनच मिळाले. त्यामुळे जिजाऊ मातेने बघितलेले स्वप्न शिवरायांनी देखील सत्यात उतरवलं. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक गोष्ट नेहमी सांगितली जाते, ती म्हणजे अनंत काळापासून जेव्हा जेव्हा गरज पडली आहे तेव्हा तेव्हा नारी शक्तीने आपला अवतार घेतला आहे. या वाक्याचे प्रखर उदाहरण म्हणून आपण राजमाता जिजाऊंचे नाव घेतले तर त्यात काही वाव ठरणार नाही. आपल्या महाराष्ट्रातील मोठमोठ्या सरदारांना जे जमले नाही ते राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांनी करून दाखवले. आपल्या महाराष्ट्राला स्वराज्याचे सुवर्ण दिन दाखवणाऱ्या महान स्वराज्य संप्रेरिका मासाहेब राजमाता जिजाऊंबद्दल शेवटी एवढंच बोलू इच्छिते की मुजरा माझा त्या माता जिजाऊला, मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.